कारण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत की बाळाला वाफ कशी द्यायची. आपण बाळाला डायरेक्ट वाफ देणार आहे का नाही, त्याच्यामुळे काय होतं, बाळाला वाफेमुळे जास्त तीव्र वाफेमुळे बाळाला बर्न होऊ शकतं किंवा बाळाच्या शरीरावरती लाल लाल असे पुरळ येऊ शकतात. त्यानंतर बाळाच्या लंग्सलाही खूप सारा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे बाळाला आपण डायरेक्ट वाफ द्यायची का नाही द्यायची, आपल्या बाळाला वाफ कशी द्यायची ते आपण योग्य योग्य तरीका काय आहे किंवा योग्य पद्धत काय आहे आज आपण ते बघणार.
हिवाळ्यामध्ये
सर्दीचं प्रमाण हे लहान मुलांमध्ये खूप प्रमाणात वाढलेलं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक पॅरेंट्सला काय वाटत असतं की आपल्या बाळाला म्हणजे आपलं बाळ लवकर बरं व्हावं, लवकर क्युअर व्हावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. म्हणजे सांगाल ते उपाय कर करत असतात. का तर कोणी म्हणतं त्याला वाफ द्या, पण कशी वाफ द्यायची हेच माहीत नसतं तर कसं करणार. तर ज्यावेळी आपल्या बाथरूममध्ये शॉवर असतो गरम,
आपण काय करणार आहोत की गरम पाण्याचा जो शॉवर आहे बाथरूममधला तो चालू करणार आहे आणि पूर्ण बाथरूममध्ये वाफ जमा होईपर्यंत तसंच चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आपण तो शॉवर बंद करायचा आणि त्यानंतर दहा ते बारा मिनटं आपण बाळाला आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. तर तिथे बाळाला थोडीशी वाफ द्यायची आहे, म्हणजे दहा ते बारा मिनटं ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, वाफ ही इनहेलेशन होतं आणि आतमध्ये जे पण म्युकस किंवा जी पण सर्दी आहे कोंदटलेली ते सगळी पिघळून बाहेर येण्यास मदत होते. तर प्रत्येकाकडे शॉवर आहे किंवा असं मोठं बाथरूम आहे असं आहे का, तर नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर शॉवरची सोय नसेल बाथरूममध्ये तर एकदम जास्त गरम पाणी करायचं आहे आणि ते पाणी बाथरूममध्ये नेऊन पाण्याचं वाफ होईपर्यंत दरवाजा पूर्णपणे बंद करायचा आणि बाथरूममध्ये पूर्ण वाफ झाल्यानंतर तिथे बाळाला घेऊन जायचं आहे आणि तिथे त्याला वाफ ही द्यायची आहे. तर अशा प्रकारे वाफ दिल्याने काय होतं की जी सर्दी आहे ती कमी होण्यास मदत होते किंवा जो पण कफ किंवा जे पण म्युकस आहे ते बाहेर पडण्यास मदत होते. चलो बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.